पाकिस्तानने काल भारतावरती पाचशेहून अधिक ड्रोन्सने हल्ला केल्याचं उघड. पाकिस्तानने भारताकडे छर्रे लावलेले स्वॉर्म ड्रोन्स. भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमने पाकिस्तानी मनसुबे मिळवले धुळीला. पाकिस्तानच्या लष्कराचा भ्याड हल्ला कॅमेऱ्यात कैद. पूंछमधील नागरी वस्त्यांवरती हल्ला. जम्मूजवळच्या सांबामध्ये सात दहशतवाद्यांचा काल भारताकडनं खात्मा. बीएसएफच्या कारवाईची चित्तथरारक दृश्य समोर. भारताच्या हल्ल्यानंतर दाऊद इब्राहिम पाकिस्तानातनं पळाल्याची चर्चा. पाकिस्तान सरकारनं दाऊदला सुरक्षित जागी लपवल्याची सूत्रांची माहिती. मात्र दाऊद पाकिस्तानातच असल्याचा भारतीय गुप्तचर संस्थांना संशय. आयपीएल आठवड्याभरासाठी स्थगित. भारत पाकिस्तान संघर्षाच्या पार्श्वभूमीवरती बीसीसीआयचा निर्णय. गृहमंत्री अमित शहानी बीएसएफ, सीआयएसएफ आणि आयबीच्या अधिकाऱ्यांसोबत घेतली बैठक. पाकसोबतची सीमा आणि विमानतळांच्या सुरक्षेचा घेतला आढावा. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये पाकिस्तानी उखळी तोफांचा रात्रभर मारा. नागरी वस्त्यांवरती पाकिस्तानने भ्याड हल्ला केल्याचा ढळढळीत पुरावा. भारत पाकिस्तान एलओसीवरती उरीमध्ये पाकिस्तान वापरत असलेलं चिनी क्षेपणास्त्र. गोळीबार सुरू असलेल्या ठिकाणी ग्राउंड झिरो रिपोर्ट. भारताकडनं थेट पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद लक्ष्य. साखळी स्फोटांनी पाकिस्तानचं इस्लामाबाद हादरलं. लाहोर, रावळपिंडीवरतीही जोरदार हल्ले. देश आणि पीडितांना ऑपरेशन सिंदूरमुळे न्याय मिळाला. सरसंघचालक मोहन भागवतांकडनं भारतीय सैन्य आणि पंतप्रधान मोदींचं अभिनंदन. पंजाबच्या पठाणकोटमधील लष्करी बेसवरती काल हल्ल्याचा प्रयत्न. पंजाब पोलीस आणि लष्कराकडनं सर्च ऑपरेशन सुरू. भारत पाकिस्तानच्या युद्धात पडणार नाही, ते आमचं काम नाही. अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी व्हान्स यांचं स्पष्टीकरण. इंग्लंडमधल्या भारतीय उच्चायुक्तांनी फाडला पाकिस्तानचा बुरखा.
jammu kashmirच्या उरीमध्ये पाकिस्तानच्या हल्ल्यात घाटकोपरचे रहिवासी असलेले जवान मुरली नाईक यांना वीरमरण. मूळचे आंध्र प्रदेशचे असलेल्या मुरली नाईक यांच्या कुटुंबावरती कोसळला दुःखाचा डोंगर. अमृतसर जवळच्या अटारी सीमा परिसरामध्ये कडक पोलीस बंदोबस्त. एरवी बीटिंग the retreat परेडमुळे गजबजलेल्या भागामध्ये आज मात्र शांतता. भारत पाक संघर्षाच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये सुरक्षा वाढवली. खबरदारी म्हणून चौपाटी परिसरातनं लोकांना हटवलं, तर पुण्यात दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या सुरक्षेत वाढ. मुंबईतल्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये फुलं, हार, नारळ घेऊन जायला बंदी, तर शिर्डीतही फुलं आणि हार स्कॅन करूनच मंदिरात प्रवेश मिळणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.